नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपली सर्व कामे पूर्ण झाली, आपल्या मनोकामना पूर्ण झाल्या, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागले, आपल्या अडचणी कमी झाल्या तर आपण म्हणतो की आपल्यावर स्वामीकृपा झाली. आपल्याकडे मोठे घर, गाडी, बंगला, पैसा आला तर आपण त्याला स्वामीकृपा समजावे का? तर स्वामीकृपा म्हणजे काय? आपल्या स्वामींशिवाय ज्याचे मन दुसरा कोणताही विचार करत नाही ती असते स्वामीकृपा. कारण स्वामीच अशा व्यक्तीचे कर्ता आणि करविता झालेले असतात. स्वामींच्या सेवेमध्ये मन स्वच्छ होते, निर्मळ, निस्वार्थी, निष्कपट होते. आपल्यामध्ये सकारात्मक चांगले बदल होतात, ती असते स्वामीकृपा. कष्ट करून आपण रात्री शांत झोपू शकतो, ती असते स्वामीकृपा. सतत मुखामधून स्वामींचे नाव येत राहणे ही असते स्वामीकृपा. कारण स्वामींच्या मर्जीशिवाय त्यांचे नामही एखाद्या व्यक्तीच्या मुखातून येऊ शकत नाही. आपल्यामध्ये परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती येते, ती असते स्वामीकृपा. आपण आळस सोडून कष्ट करू लागतो. आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द आपल्यात येते. सतत काम करण्याची आपल्याला प्रेरणा मिळत राहते, ती असते स्वामीकृपा. कारण स्वामींना आपल्या भक्ताचे सर्वतोपरी कल्याण करायचे असते. स्वामींची सेवा आणखीन वाढवण्याची इच्छा मनामध्ये येते. आपण तशी सेवाही करू लागतो. सेवा करून आपले मन शांत होते, उत्साही होते. सतत स्वामी सोबत असल्याची जाणीव होऊ लागते, ती असते स्वामीकृपा. आपल्याकडून कोणाचीही निंदा होत नाही. आपला राग पटकन शांत होऊ लागतो. एखाद्याला प्रत्युत्तर देण्याचेही मन आपले होत नाही. मन पटकन शांत होते, मनाची शक्ती वाढते. खचलेले मन झटकून आपण परत खंबीरपणे उभे राहून संकटांचा सामना करतो आणि तो सामना जिंकतोही, ती असते स्वामीकृपा. कारण स्वामींचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व चांगल्या गोष्टींचे श्रेय हे फक्त स्वामींनाच दिले जाते. सतत स्वामींचे धन्यवाद मानले जातात आणि आपल्या चुकीचा मोठ्या मनाने स्वीकार करण्यास शिकतो, ही असते स्वामीकृपा. कारण अशा वेळी आपल्यातील अहंकार, गर्व स्वामीकृपेने नष्ट झालेला असतो. कर्ता आणि करविता हे स्वामी महाराजच असतात ही आपल्याला प्रचिती येते. आहे त्या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहण्यास शिकतो. आपल्या हातून चांगले कर्म घडते, ती असते स्वामीकृपा. स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळून राहण्यास आपण शिकतो. कारण स्वामींना लोभी लोकांचा तिटकारा आहे हे त्यांच्या भक्ताला माहिती असल्यामुळे स्वामींच्या मनासारखेच आपण वागण्यास शिकतो. आपण जर चुकीचे वागलो तर महाराजांना आवडणार नाही, म्हणून आपले आचरण नेहमी चांगलेच ठेवण्याचा प्रयत्न करणे ही असते स्वामीकृपा. आपल्या चुकीची जाणीव होऊन त्याची माफी आपण स्वामींकडे मागण्याची बुद्धी होणे ही असते स्वामीकृपा. एखादा व्यक्ती अडचणीमध्ये दुःखात असताना त्याला स्वामीमार्ग दाखवून त्याचेही कल्याण हो ही सदिच्छा मनात बाळगणे ही असते स्वामीकृपा. स्वामी सेवेचा प्रचार प्रसार करणारा भक्त स्वामींना आवडतो. या भक्तावर स्वामी लवकर प्रसन्न होतात. स्वामींच्या परीक्षेमध्ये पास होण्याचे सामर्थ्य स्वामी महाराजांनी आपल्याला देणे आणि अशा परीक्षेमधून काहीतरी शिकण्याची बुद्धी आपल्याला प्राप्त होणे ही असते स्वामीकृपा. आयुष्यातील कठीण काळामध्ये कसे जगायचे, कशी हिंमत ठेवायची आणि पुढे जायचे हे जर भक्त शिकला तर ती असते स्वामीकृपा. कारण स्वामी आपल्या भक्तांमध्ये सर्व परिस्थितीला सामोरे जाण्याची पात्रता आणतात.
आपल्या आसपासच्या निसर्गाची, पशुपक्ष्यांची, आपल्या देशाची सेवा आपल्याकडून होणे ही असते स्वामीकृपा. अंधश्रद्धा, कर्मकांड, पत्रिका, कुंडली या भानगडीमध्ये न पडता फक्त स्वामींसमोर नतमस्तक होण्याची बुद्धी होणे ही असते स्वामीकृपा. स्वामींची सेवा निस्वार्थी भावनेने करणे, सर्व जबाबदारी स्वामींवर सोपवणे, स्वामी सेवेमध्ये, स्वामी भक्तीमध्ये मन रमू लागणे, तेव्हा समजावे की आपण स्वामींची नाही तर स्वामींनी आपली निवड केलेली आहे, तीच असते स्वामीकृपा. तर आजच्या व्हिडिओमधून स्वामीकृपा काय असते हे सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. स्वामी आपल्या भक्तांची खूप परीक्षा घेतात, पण त्यांची साथ मात्र कधीही सोडत नाहीत. आणि जर का स्वामी भक्त त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला तर स्वामींच्या कृपेला मर्यादाच राहत नाही. त्यामुळे गाडी, बंगला, पैसा ही भौतिक सुखे मिळालीत, आपल्या मनोकामना पूर्ण झाल्या म्हणजे स्वामीकृपा झाली असे न समजता स्वामींवर संपूर्ण विश्वास, श्रद्धा ठेवून स्वामींची जास्तीत जास्त सेवा करावी, स्वामींच्या सेवेचा प्रचार प्रसार करावा, स्वामी भक्त जोडावेत, तर खऱ्या अर्थाने आपल्याला स्वामीकृपा प्राप्त होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.